जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत गायगोटा अनुदान योजना 2024 पासून सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना गायगोठा बांधण्यासाठी 2 लाखापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. जनावरांसाठी योग्य निवारा नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या जनावरांना रुग्णांना येण्याची शक्यता वाढते. राज्य सरकारद्वारे गोठा बांधण्यासाठी 2 ते 6 जनावरांची आवश्यकता आहे. 77,448 रुपये अनुदान रक्कम दिली जाते. योजनेची वैशिष्ट्ये. ही योजना महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागातर्फे राबवली जाते. लहान आणि मध्यम शेतकरी यांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत छतासह आणि छतविरहित कुक्कुटपालन शेड आणि शेळीपालन शेडसाठीही अनुदान दिले जाते. नाबार्डचाही पुढाकार. दूध व्यवसायासाठी नाबार्डकडून ही अनुदान मिळते. या अनुदानाची रक्कम खर्चाच्या सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांसाठी 25% असते. अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांची ही रक्कम 33.33% असते. या अनुदानाची कमाल मर्यादा 4.50 लाख रुपये तर मागासवर्गीय शेतकऱ्यांसाठी 6 लाख रुपये आहे. गायगोटा योजनेची पात्रता: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो. लाभार्थ्याकडे गोठा उभारण्यासाठी स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. एक कुटुंब एकदाच या योजनेचा लाभ घेऊ शकतो. लाभार्थी ग्रामीण भागातील शेतकरी असावा लागतो. यापूर्वी कोणत्याही सरकार योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. आर्थिकदृष्ट्या कमजोर शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य दिले जाते. ज्योतिराम घोडके, वडणगे प्रतिनिधी, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.